भाई कोतवाल नाभिक सेवा संघ व श्री संत सेना महाराज समाज मंदिर या ठिकाणी आज आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. सकाळी 7 वाजता अभिषेक करून 8 वाजता आरती झाली आणि कार्यक्रम छान पद्धतीने पार पडला. मंदिराचं दुसऱ्या मजल्याचं काम चालू आहे. तरी माझी समाज बांधवांना आणि गावातील नागरिकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या समाज मंदिराकरता सगळ्या हाताने मदत करावी आणि देणगी द्यावी अशी मी विनंती करतो.
आज आषाढी एकादशी निमित्त भाई कोतवाल नाभिक सेवा संघ विठ्ठल मंदिर या ठिकाणी पांडुरंगाचे अभिषेक, आरती, पूजा वगैरे करून प्रसाद वाटण्यात आला. त्याचप्रमाणे या समाजाचे दुसऱ्या मजल्याचे काम चालू आहे. त्या कामासाठी समाज बांधवांनी आणि इतर समाजाने आम्हाला सरळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती.
नाभिक समाजाच्या सर्व बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या कार्यक्रमानिमित्ताने समाज बांधवांना आवाहन करतो का बांधकामासाठी जास्तीत जास्त निधी जमा करून द्यावा, जास्तीत जास्त प्रमाणात सगळ्या हाताने मदत करावी.
आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशीनिमित्त भाई कोतवाल नाभिक सेवा संघाच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये महापूजा अभिषेक संपन्न झाली. त्या पूजेसाठी मी सारिका सस्कर आणि निलेश सस्कर आम्ही उपस्थित होतो. तसेच समाजातील विविध पदाधिकारीसुद्धा या पूजेसाठी उपस्थित होते. त्यानंतर समाजाच्या मंदिराच्या वरच्या मजल्यावर सभामंडपाचं काम सुरू आहे. या सभामंडपामुळे समाजातील विविध प्रकारची जी आमची कार्य आहे त्यासाठी एक हक्काची जागा सर्वांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मी सर्वांना अशी विनंती करते की सर्वांनी आपल्या या मंदिराच्या सभामंडपाच्या कामासाठी सढळ हाताने आणि मोठ्या दातृत्वाने मदत करावी की जेणेकरून सर्व कार्य इथे आनंदाने आणि हक्काच्या जागेत संपन्न होतील. Thank you.
Okay.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी.